आपल्या बाप्पाजवळ असणाऱ्या वस्तूंचा प्रतिकात्मक अर्थ आणि माहिती. मोदक. गोड मोदक चिरंतन आनंद देतो. गणेशाला त्याच्या गोड दाताद्वारे मोदकाचा गोड स्वाद घ्यावा लागतो, जो मुक्तीचे प्रतीक आहे. गणेशाचा शंख. जेव्हा शंख वाजवला जातो तेव्हा त्यातून येणारा मोठा आवाज हत्तीच्या आनंदी कर्णासारखा असतो. आनंदाची ही अभिव्यक्ती वाईट आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवण्यास मदत करते. पाशा किंवा फंदा. पाशा किंवा फंदा म्हणजे त्याच्या भक्तांना त्याच्या जवळ आणणे आणि जेव्हा ते भरकटतात तेव्हा त्यांचे रक्षण करणे. वज्रशूल. वज्रशूल ही एक महान शक्ती आहे जी उच्च आणि खालच्या चक्रांना नियंत्रित करते. त्याद्वारे मनावर आणि आत्म्यावर नियंत्रण मिळते. चक्र. चक्र हे सूर्य आणि मनाचे प्रतिकात्मक अस्तित्व आहे, जे दैवी शक्ती प्राप्त बुद्धीसाठी चालवलेले शस्त्र आहे. गदा. गदेद्वारे गणेश निश्चित आणि आज्ञाधारक आहे आणि दृढनिश्चयीपणे त्याच्या भक्तांचे वाईट होणाऱ्या कर्मांना नष्ट करतो आणि अशा कर्मांना शरीरात प्रवेश करू देत नाही. खंजीर आध्यात्मिक इच्छुकाने चालत जाव्या लागणाऱ्या कठीण मार्गाचे प्रतीक आहे. रुद्राक्षमाळ. पवित्र मणी किंवा रुद्राक्षमाळ हे गणेशासाठी प्रार्थना मणी आहेत, जो आपल्या भक्तांना मदत करण्यासाठी शिवाकडून दैवी सूचना प्राप्त करण्यासाठी शिवाच्या पवित्र चरणांवर विराजतो. पुष्पाशरा. पुष्पाशरा गणेश आपल्या भक्तांना धर्म मार्गापासून खूप दूर भटकू नये म्हणून फुलांनी सजवलेले बाण पाठवतात.
अमृताचे भांडे हे गणेश मंदिरात घेत असलेल्या पवित्र स्नानाचे प्रतीक आहे. भक्तांच्या सहस्त्रारापासून मूलाधाराच्या पायथ्याशी असलेल्या त्यांच्या आसनापर्यंत वाहणारे अमृत असे ते सूचित करते.